नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, मागाशीच मी व्हिडिओ केली होती की उद्या नवमहिंदकेसरी बकासुरचा पायरा कॉकटेल आहे, परंतु मित्रांनो, कॉकटेलचं नियोजन 9-12 मैदानात आहे. महाराष्ट्र केसरी 9 तारखेला मित्रांनो तिथेच मैदान होणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, कॉकटेल आपल्याला उद्या दिसणार नाही, डायरेक्ट 9 तारखेला दिसेल. तर नवमिंदकेसरी बकासुरचा आता पायरा कोण? तर मित्रांनो, पायरा ऐकून तुम्ही नक्कीच खुश व्हाल. रुस्तम हिंद केसरी जोडी नवमिंदकेसरी bakasur आणि सदाभाऊ मास्तर रेठरे यांचा मायब्या. मित्रांनो, अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी. मध्ये काही काळ मायब्या दुखापतीत होता, परंतु मित्रांनो, मायब्याने मोठा असा कमबॅक केला आणि अखंड महाराष्ट्राची इच्छा होती की लवकरच bakasur आणि मायब्या पळावा. उद्याच्या मैदानात मित्रांनो, bakasur आणि मायब्याचा पायरा 100% फिक्स झाला आहे. तर कशी वाटली व्हिडिओ आणि या जोडीला कसं स्पीड लागेल कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तसेच मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण उद्या P3 लाईव्हवरती आहे, तर नक्कीच उद्या मैब्याचा आणि बकासुरचा पळ बघायला खूप मजा येईल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.